आपण देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आपण भाजप पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि ती उमेदवारी आपल्याला मिळाली नाही आणि ती दुसऱ्याच भाजप पक्षामधल्या कार्यकर्त्यांना देण्यात आलेली आहे. काय सांगाल याबद्दल, काय कारण होते याचं?
मी रामस्वामी चन्नोजी आणि माझी पुतणीसाठी मी भाजप नगराध्यक्षासाठी मी उमेदवारी मागितलो होतो आणि त्या उमेदवारीसाठी मी खूप प्रयत्न केलेला आहे, परंतु ते आपल्याला उमेदवारी देण्यामध्ये फार विचार केले असं मला वाटते. कारण काय, 20 वर्षापासून आपण आपल्या संघटनेमध्ये असो, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असो, मी खूप काही काम केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने माझ्यावर पक्ष विचार करतील असं माझं लक्ष होता. आणि याच्यात पक्ष कमी पडला किंवा मी कमी पडलो माझ्या लक्षात आलं नाही. एक चांगले माणसाचा विचार का केला नाही पक्ष, असं मला थोडं खंत वाटते. आणि याच्यात वरिष्ठ लोकांनी, जे पक्षाचे वरिष्ठ लोक असतील आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे कॅडर असतील किंवा आमदार असतील, देगलूरचे प्रतिष्ठित जे आमचे पक्षाचे मित्र असतील किंवा पक्षाबद्दल विचार करणारे श्रेष्ठी असतील, त्याच्यामध्ये आमच्या नावाचा काय विचार केला नाही असं मला थोडं दुःख वाटते. याबद्दल जनतामध्ये खूप चर्चा असताना सुद्धा की एक चांगल्या उमेदवाराला तिकीट दिलं तर आम्ही भाजप पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणू असा देगलूरचे जनतेमध्ये एक चांगला विचार आला होता. परंतु पक्ष थोडा विचार करण्यामध्ये थोडा कमी पडले असं मला वाटतं.
आपल्या निमित्ताने देगलूर शहराच्या विकासासाठी एक नवा चेहरा मिळेल अशी चर्चा होती, परंतु भाजप पक्षाने आपल्याला डावलले आणि या डावलण्यामागे राजकीय षडयंत्र आहे असंही बोललं जाते. काय सांगाल याबद्दल?
राजकीय षडयंत्र काय ते आता पक्षश्रेष्ठींना माहीत आहे. ते आपण तेवढे फार मोठे गोष्टी बोलणं चुकीचं ठरल, परंतु एवढं मी नक्की सांगतो की अशोकराव साहेबासारखे एक मोठे नेते आणि देगलूरचे कंतेवार साहेब माझे भाऊसारखे आहेत आणि गेले 40 वर्षापासून कंतेवार साहेबांनी जे देगलूरचे जनतेसाठी केलेले कार्य आहेत ते सराहनीय आहे. आणि त्यांनी जर पक्षश्रेष्ठी जर मला तिकीट दिली तर कंतेवार साहेबाकडे माझा 100% विश्वास होता की मी निवडून येऊ शकतो. कारण का मी कंतेवार साहेबाबद्दल काय बोलतो, का बोलतो की कंतेवार साहेबांनी 40 वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी एवढा मोठा त्यांचा श्रेय आहे देगलूरमध्ये की प्रत्येक जनतेमध्ये त्यांनी गोरगरिबासाठी असतील किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये असतील त्यांनी काम करण्यामध्ये कमी पडले नाही. आज जे मुस्लिम समाज आहे ते मुस्लिम समाज कंतेवार साहेबांना आपल्या हृदयात घेऊन फिरते आणि कंतेवार साहेब सुद्धा त्या लोकांना त्याच दृष्टिकोन त्यांना फार जवळचे नातेवाईक सारखं सांभाळलेले आहेत. कंतेवार साहेबांना जर पैसे कमाई करायचे असले तर त्यांनी लाखो करोडो रुपये कमाई केले असते, परंतु त्यांनी निष्ठा प्रतिमा गोर गरीबसाठी काम केलेले व्यक्तिमत्व आहेत त्यांचा. त्यांनी कुठंही हे विचार केला नाही, आपल्या जनतेसाठी अहोरात्र त्यांनी परिश्रम केलेले मनस्तत्व आहे त्यांचा. कंतेवार साहेबबद्दल त्याच्यासाठी बोलतो की मला जर तिकीट दिले पक्षाने तर 100% मी निवडून याचे एक माझा पूर्ण एक मनातला होता.
भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांचे तुम्ही निकटवर्ती म्हणून आपली ओळख आहे, आपल्याकडे पाहिलं जातं, परंतु आपल्याला उमेदवारी देण्यामध्ये जे दिरंगाई झालेली आहे, उशीर झाला आहे, तर अनेकांचं असं मत होतं की आपल्याला जर तिकीट दिलं तर बाकीच्यांना एक धास्ती होती आणि देगलूर शहराच्या विकासाच्या दृष्टीने एक नवा बदल होईल ही चर्चा होती. तर हा चक्रव्यूह आपल्यासाठी आखला गेलाय असंही बोललं जातं.
ते आता वाटते तसा, परंतु या पूर्ण देगलूरचा एक आराखडा बघितल्यानंतर मला असं वाटते की कुठला षडयंत्र झाला ते मी आता ते तेवढे मोठे मोठे गोष्ट बोलणं ते चुकीचं ठरल, परंतु देगलूरच्या जनतेमध्ये असा एक मेसेज गेलेला आहे की नक्कीच काहीतरी घडलं असेल.
आपण भाजप पक्षाकडेच उमेदवारी मागितलेली होती, परंतु आपल्याकडे शिवसेना शिंदे गटाकडूनही यांच्याकडे आपण का उमेदवारी मागितली नाही पर्यायी म्हणून? एकाच पक्षावर तुम्ही तटस्थ का राहिला?
आता बघा, कमीत कमी आज 30 वर्षापासून आपण एक पक्षामध्ये, कुठल्याही पक्षामध्ये आपण ते नैतिकता काय असते त्याला आपण जाणीवपूर्वक ठेवून त्या पक्षामध्ये आपण काम केलेलं आहे. आता एक कमीत कमी 25 वर्ष आम्ही काँग्रेसमध्ये एकनिष्ठेनं काम केलं होतं. नंतर भाजप पक्षामध्ये आल्यानंतर आता पुन्हा आपण दुसरा विचार करणं हे बरोबर नाही असं समजून आम्ही कुठल्याही पक्षाचा उमेदवारी किंवा दुसरे पक्षाचे काही लोक आले होते माझ्याकडं, परंतु मी त्या विचाराला विचार केलो नाही.
आपण सुवर्णकार संघटनेचे अध्यक्ष आहात, आपल्या मागे जनसमुदाय मोठा आहे. भाजप पक्षाने आपल्याला उमेदवारी नाकारलेली आहे, तर आता आपण कुठल्या पक्षाला पाठिंबा किंवा समर्थन देणार आहात, काय सांगाल?
आता पक्षाचा पाठिंबा म्हणले तर कसं, आम्ही पाठिंबा म्हणून नाही, परंतु पक्षासोबत आम्ही राहणार असा माझा विचार होता, परंतु कुठलाही पाठिंबा वगैरे आम्ही ते
कारण आपल्यासोबत एक मोठा जनसमुदाय आहे. आता आपल्याला उमेदवारी दिलेली नाहीये, तर तुमचा पुढचा निर्णय काय असणार आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने?
आता बघा, पक्ष आपल्याबद्दल विचार केला नाही, कारण काय त्याच्यामध्ये आखरीपर्यंत आम्हाला असं वाटलं होतं की 100% आपली उमेदवारी पक्का होईल आणि त्या याच्यासाठी मी तयारीसुद्धा थोडीफार मी तयारी केलो होतो. जर पक्ष मला जर उमेदवार म्हणून तिकीट दिला असता की पूर्ण व्यापारी संघटना असो, माझे जे काय माझे कॅडर ते 100% माझ्या मागे काम करायला तयार होते.
या मित्र म्हणून तुमच्या पाठीमध्ये सुरा खुपसला गेलाय असं बोललं जाते, तर त्याबद्दल आपण काय म्हणता?
नाही, तर आता ते तसं काही मी बोलत नाही, परंतु ते तेवढं काही नाही. परंतु माझा एकच एक कल्पना होती की पक्ष माझ्याबद्दल 100% विचार करतील असा माझा विचार होता. आता ते कोण काय केले हे सगळं मी ते बोलत नाही.
म्हणजे काही ना काही त्यामध्ये शंका घेण्यासारखी गोष्ट आहेच.
मग बघा, पहिली गोष्ट तर मी सांगतो, देगलूरमध्ये एक महिन्यापूर्वी देगलूरच्या जनतेमध्ये असा एक संभ्रम होता की कुठला तरी एक चांगला माणूस आणि प्रतिष्ठेचे माणूस जर भाजप पक्षाकडून उमेदवारी दिली तर 100% आम्ही निवडून आणायचा प्रयत्न करू, असा एक आपल्या पब्लिकमध्ये, आपल्या जनतेमध्ये एक विचार होता. त्या विचाराने आम्ही थोडा थोडा पुढे जायचा प्रयत्न नक्की केला, परंतु आम्ही कुठं कमी पडलो, पक्ष कुठं कमी पडले हे थोडं लक्षात येत नाही. जर आणखी एक बोलायचं आहे की आमचे देगलूरचे जे श्रेष्ठी आहेत आणि एक थोडंसं मला असं वाटतं की आमदार साहेबाने, देगलूरचे आमचे आमदार, आणि त्यांनी जर एक महिन्यापूर्वी जर पक्षाला काम लावून जे काही उमेदवारी, जे काही सगळे लोकांना एकत्र बसून उमेदवारी द्यायचं ज्यांनी एक महिन्यापूर्वी जर ठरवले होते, ठरवलं असता आणि नगराध्यक्षाचं जे उमेदवार आहे ते कोणी काय राहत नाही, परंतु त्यांना एकदा एक उमेदवार म्हणून पब्लिकमध्ये पाठवायचे होते तर जनतेमध्ये आणखी एक माहोल तयार होत होता आणि त्या याच्यामध्ये लोकांमध्ये सुद्धा एक चांगला विचार जात होता आणि पक्ष निवडून येण्यासारखा काम होत होता. असं थोडंसं मला असं वाटते, माझा वैयक्तिक विचार आहे.
आपली पुतणी श्रीजा श्रीनिवास चन्नोजी या एक क्वालिफाईड उमेदवार म्हणून देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी रिंगणात येऊ लागल्या होत्या आणि देगलूर शहरामध्ये तसं वातावरण हे उत्साही झालेलं होतं.
हो.
एक नवीन चेहरा येईल आणि विकासाच्या दृष्टीनं कामं होतील, एक वेगळी आशा होती लोकांना.
हो. हो.
परंतु भाजप पक्षानं ती आशा हिरमावट करून टाकलेली आहे. तर ही नाराजी परत ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये या नाराजीचे पडसाद उमटतील अशी चर्चा होऊ लागलेली आहे राजकीय वर्तुळामध्ये. काय सांगाल याबद्दल?
करेक्ट आहे. पहिले तेच विचार केलो होतो मी, एक सुशिक्षित उमेदवार आणि ते उमेदवार जर त्यांनी विचार करून जर आमच्या पुतणीला जर तिकीट दिले असते तर माझा विचार काय होता की देगलूर एक आपला, मी पहिले आपल्या तुम्हाला पहिले प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा म्हणलो होतो की नवीन योजना आणि डेव्हलपमेंट सोर्स जे काही देगलूरमध्ये उपलब्ध आहे ते 100% आम्ही ते करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. तो मी का बोलतो की जे मोठा विचार घेऊन पुढे जाते माणूस, जे डेव्हलपमेंट सोर्स असतील किंवा आपले जे काय लोक आपल्याला मदत करणार होते, मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की आमचे केंद्रात काही मंत्री मित्र कंपनी सुद्धा आहे आणि अशोकराव साहेब आहेत आणि सगळे जे काय आज काय मी देगलूरच नाही तर खालून वरीपर्यंत आपलं सत्ता आहे. इथं महाराष्ट्र असो किंवा केंद्राचा सत्ता असो, पूर्ण आपल्या देगलूरपर्यंत दिल्लीपर्यंत, देगलूर ते दिल्लीपर्यंत जायची माझी पूर्ण एक ताकद लावायचा प्रोग्राम होता आणि डेव्हलपमेंटसाठी खूप काही करायची माझी इच्छा होती संधी दिल्यानंतर. आणि आता काय आमचा 60 रनिंग आहे आमचा वय, जे काय माझा पुढचा राहील ते बरोबर मी देगलूरच्या जनतेसाठी, देगलूरसाठी विकास 24 आवर्स 24 घंटे मी देगलूरच्या जनतेच्या सेवासाठी राहणार म्हणून मी पक्का विचार करून बसलो होतो. आणि त्या माझ्या एक संकल्पनेचा हेतू देगलूरचे जनता मला खूप सहकार्य करतील असा माझा कंप्लीट मी माझा मनात विचार होता.
राजकारणातील एक बादशाह आणि दूरदृष्टी असलेला नेता म्हणून अशोकराव चव्हाण यांच्याकडे पाहिले जातं, परंतु देगलूरच्या नगर अध्यक्षपदाचा उमेदवार निवडण्यासाठी त्यांनी दिरंगाई केली किंवा त्यांनी लक्ष दिलेलं नाही, तर यांच्यावर वरिष्ठांचा दबाव होता असेही बोललं जाते.
स्पेस
आणि एकंदरीत राष्ट्रवादी आणि अशोकराव चव्हाण इथं काही मिलीभगत झाली का असाही सूर निघत आहे. काय वाटतं आपल्याला, काय सांगाल?
नाही, आता ते असं काही नाही, परंतु माझा एकच वैयक्तिक विचार होता की मी याच्या पुढे म्हणलं होतं तुम्हाला, एक महिन्यापूर्वी जर साहेबांनी आपला उमेदवार जर घोषित केला असता, आज देगलूर आपल्या नवीन नवीन युगमध्ये प्रवेश केला असता. देगलूर असा एक नवीन युगामध्ये प्रवेश करून तरक्कीची वाट वाटावर चालत होता. आपण काय आज 25-30 वर्षापासून आपण सगळे उमेदवाराला बघत राहतो आणि सगळे चेहऱ्याला बघितलेलं आहे आणि मी कोणाबद्दल काही बोलत नाही, परंतु मी फक्त आपला डेव्हलपमेंट एजेंडेला घेऊन मी नक्की पुढे जायचा प्रयत्न करत होतो.
या निवडणुकीमध्ये आपल्यापुढे अनेक विकासाचे मुद्दे होते, प्रश्न होते. आता तुम्ही या निवडणुकीपासून थोडेसे दूर आलात, कारण तुम्हाला आपल्याला उमेदवारी नाहीये. तर देगलूर शहरातल्या मतदार जनतेसाठी आपण काय सांगाल?
देगलूरचे जनताबद्दल मला फार अभिमान आहे. मी पहिले सुद्धा आपल्याला म्हणलो होतो, देगलूरमध्ये खूप बुद्धिजीवी लोक आहेत आणि देगलूरचे जनतेना, देगलूरचे प्रत्येक नागरिकाला कोणीही कमी समजू नये. प्रत्येक देगलूरच्या नागरिकाकडे एक अस्त्र आहे, शस्त्र आहे. कोणाला निवडून आणायचा, कोणाला पाडायचा, काय करायचा, ते 100% देगलूरचे जनतामध्ये ताकद आहे. आता पुढे त्यांनी काय निर्णय घेतील ते जनतेमध्ये बरोबर एक नवीन मेसेज जाईल. आता शेवटी मला एकच बोलायचं आहे. मला जे माझा विचार होता की देगलूरच्या जनतेमध्ये येऊन काहीतरी करायची आणि आज 30 वर्षापासून आपण राजकारणा क्षेत्रामध्ये, ठीक आहे, कोणी कमी असेल, जास्त असेल, परंतु राजकारणा क्षेत्रामध्ये मी खूप काय कामं केलेलं आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये खूप काही त्यांच्यासोबत राहून माझा 30 वर्षाचा एक अनुभव आणि त्याचा एक फायदा आणि मी या सगळ्यांचे अनुभव घेऊन मी पुढे जायचं माझी इच्छा होती. आज तुम्हाला माहीत असेल, मी 30 वर्षापासून या राजकारण बघत आलेलं आहे. आज देगलूरचा एक सांगायचा विषय आहे की गहिनीनाथ महाराज आणि आपले वरिष्ठ नेते आपले तन्वीर खाजी साहेब, जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये बसत राहत होतो, त्यांनी आजूबाजूला बसून देगलूरला एक नवीन एक मेसेज देत होते. तसला आम्ही सुंदर शहर देगलूरमध्ये बघलेला आहे. त्यांनी दोघं एकत्र बसल्यानंतर असा एक चांगला वाटत होता, एक चांगला लोकांना एक मेसेज जात होता की हे देगलूर आपला फार शांत आणि सुंदर शहर आहे आणि त्या सुंदर शहराला आपण कसा पुढे नेता येते असं दोघांचा मनात फार एक सुंदर कल्पना राहत होता. मी माझा वय आहे, परंतु मी लहान असताना सुद्धा ह्या लोकांचा संपर्कमध्ये राहिलेला आहे. नारायण सेठ चिद्रावार असतील, आपले गहिनीनाथ महाराज असतील, आपले वरिष्ठ जे काय आपले इथं नगराध्यक्ष होऊन गेलेले त्यांनी असतील, त्यांच्या सहवासामध्ये राहून आपण चांगले चार गोष्ट आपल्या मनात घेतलेला आहे आणि त्या सगळ्यांचा विचार, त्या सगळ्यांचा भावना मी माझ्या मनात घेऊन देगलूर जनतेसाठी काहीतरी आपण करून दाखवावं आणि देगलूरचा ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीचा ऋण फेडायचा मला वेळ आले, मी काहीतरी करून दाखवतो देगलूरच्या जनतेसाठी, देगलूरच्या डेव्हलपमेंटसाठी. कुठलाही मुद्दा असो, गोरगरिबांना, सगळे क्षेत्राच्या लोकांना, प्रत्येक संघटनेच्या लोकांना, प्रत्येक जाती, धर्म, पंथ काही नाही बघता सगळे लोकांना सोबत घेऊन मला जायची एक सुवर्ण संधी भेटली होती. परंतु फार दुःख वाटते की मला ते संधी मध्यंतराच विस्कळीत झालेलं आहे. त्याचं मला फार दुःख आहे. देगलूरच्या जनतेला मला एकच सांगायचं आहे शेवटी की तुम्ही फार विचार करून मतदान करा आणि 100% तुम्ही मत आपला वाया टाकू नका. 100% मतदान करा. तुम्हाला जे उमेदवार चांगला वाटेल ते बिलकुल तुम्ही निवडून आणायचा प्रयत्न करा आणि देगलूरचे विकास, देगलूरचा कायापलट आणि देगलूरचा एक एक व्यक्तीबद्दल विचार करणारे उमेदवारांना तुम्ही 100% निवडून द्या, हे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आपण आज नाही तर कधी तर नक्की भेटूत आणि ते सेवा करण्याची संधी पुढे आपल्याला जर लाभली तर आपल्या देगलूरच्या जनतेसाठी मी माझा आयुष्य राजेपर्यंत मी तुमच्यासोबत राहणार आहे.